जो गरज ते वो हो बरसते नाही आहेत पाकिस्तान नुसता गरजतो हो। आहे पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती एवढी खराब आहे वीस टक्के लोकांना तिथे अन्न मिळत नाही एकच टाइम लोक जेवण करतात असे असा काय दुश्मनी आणि काय युद्ध करणार आहे आणि त्यामुळं या ठिकाणी महा लक्ष देऊ नका माननीय प्रधानमंत्री मोदीजीने अत्यंत कडक कायदेशीर कारवाई पाकिस्तानच्या विरुद्ध करण्याचा निर्णय घेतला आहे त्या शहीद आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना ज्या पद्धतीनं घाड हल्ला करून पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी मारला आहे त्यांचा बदला नक्की मानलेल्या रक्तमंत्री घेतील असा विश्वास महाराष्ट्राच्या देशातल्या एकशे चाळीस पूर्ण जनतेला अशा वेळी कुठल्याही राजकारणाचे कोणतेही वक्तृत्व आपल्याकडनं बोलण्याची विनंती आहे माननीय प्रधानमंत्री मोदीजी देशाचे पंतप्रधान म्हणून भारत देशाला मजबूत करण्याकरता भारतावर झालेल्या हल्ल्याला हल्लेखोरांना कठोर शासन करण्याकरता काम करत आहे तेव्हा देशातल्या ते महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी सर्व विचारवंतांनी सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने मोदींच्या पाठी पाहिजे कारण देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचे असे चुकीचे स्टेटमेंट करून भारताच्या जनतेला डिमॉरलाइज करू नये एकंदरीत मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मजबूत भारत निर्माण करला पाहिजे झाला पाहिजे याकरता सर्वच पक्षाच्या लोकांनी मोदीजी जे जे काही स्टेप उचलणार आहेत जे केंद्र सरकार स्टेप उचलणार आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहिलं पाहिजे